मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनल आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे भुईंज मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आहेत, कोणकोणते पैरे आहेत. मांगडे त्यांचा वजीर आणि सुंदर पण दाखल झालाय बघा मैदानात. वजीर ना आज नियोजन माहित आहे का तुमच्या बैलाचं? सर्जा आहे. कुठला? मुळशीचा सर्जा. होय, चांगला पायरा आहे मग आज. आणि सुंदरचा कोणाबरोबर केला? खांड्याबर. इकडं पण बैल आले ती बघा. कुठल्या गावची बैल आहे ती? होय, बाटावड, घोटावडे. दोन्ही पण आपलीच आहे ती का? यो मिल्क आहे है ना, मिल्खा. आणि ह्याचं काय नाव?
लक्ष.
ह्यो लक्ष. आज कशी पायऱ्याचे नियोजन केले ते? होय, नमस्कार. मिल्खा आणि लक्ष आणलं ना? आज पायरा कसा केलाय मग?
पायऱ्या दोन्ही फोडून.
फोडून नाही ती. कसं काय मिल्खाचं नियोजन?
निखिल शेर कोरडेम प्रवीण दसोर.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. नाला कामेरी.
कामेरी.
आज कुठली बैल आणली?
दबंग.
हो का? दबंग आज कोणा संग पाहणार आहे? वडकरांचा बाजे. त्याचा फायनल वगैरे किती झालं?
10-15 झाले.
10-15 झाले. होय. कुठलं कुठलं?
आदतमध्ये एक झालेली नेरल्यात ती.
हां.
आता परवा दिवशी याला झाली पुण्यात.
होय.
मुळशीला.
होय.
राजा.
राजा बरं. पहिलं उतरावे चालले ती बघा. ह्याचं काय नाव आहे? पैंजण. कुठल्या गावचा? सरजा. नवीन खरेदी आहे. कुठल्या गावचा? होय. आज कुणा संग पाहणार आहे? होय, चालते. शुभेच्छा तुम्हाला. इकडे ह्यो पण बैल दाखल झालाय बघा. मांगडे तात्यांचा वजीर पण दाखल झालाय. वजीर आणि सुंदर आहे आज. नमस्कार किशोर शेठ.
बोला.
किती वाजता हल्ल्याला?
7 वाजता.
7ला हल्ल्याला. आज कसं नियोजन? तात्या येणार आहेत का? होय. आज सुंदर पण आणला ना? हा, आज जरा प्रेक्षक खुश होतील सुंदर आलाय म्हणले, आहे का ना? मित्रांनो, सुंदरला उतरावायचं चाललाय बघा. सुंदर.
सुंदर मैदानात दाखल. सुंदरचं वय झालं पण अजून फवाऱ्यात असतो हा? है का ना?
ए वाघा.
सुंदर तात्याने खट केला असेल नियोजनाचा.
हातात मोबाईल.
मित्रांनो, मुरमकराचा सुंदर बी दाखल झालाय बघा मैदानात. महाराष्ट्र केसरी कोळे मैदानाचा एक नंबरचा मानकर आहे मुरुम दाखल. मित्रांनो, सिकंदरची पण गाडी आली बघा. सिकंदर आणि चाळीसगावचा ओमकार आज पळणार आहे.
मी तुझ्या व्हिडिओ, तू माझ्या व्हिडिओ.
याला उतरवला बघा. मित्रांनो, इकडं पण बैल आलेले ते बघा. मैदानात बैल यायला लागले ते. कुठल्या गावचा बैल आहे हो? मुळशी. काय नाव आहे त्याचं? मुळशीकरांचा थायमन. आज कोणा संग नियोजन लावलं?
कोरेगावच्या माहिती.
कोरेगावचा माहिती. चांगला पायरा केला आहे. आधी पाहिली गाडी?
आधी नाही पळाली.
पहिल्यांदाच आहे. किती वाजता आला सकाळी?
आत्ता 10-15 मिनिटं झाली.
किती वाजता निघाले?
4:30.
4ला निघालेला. लांब आहे भरपूर हा? फक्त हायवे आहे आपला.
हायवे सरळ.
हां, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, इकडे पण आलेले आहेत बैल बघा. हा कोणता आहे हो बैल? महाकाल. महाकाल कुठल्या गावचा?
खबालवाडी.
खबालवाडीचा. आज पायरा कोणासंग केलाय मग?
रबर, रायगावचा.
कुठला हो?
रायगाव.
रायगावचा रबर होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. इकडं बैल उतरवायचे चालले ते. अजून काय मैदान भरतंय. दुकानावाले आले ती बघा. नमस्कार. कुठला बैल आणला? हा, हांड्या ना?
खंड्या.
त्या दिवशी नागठाणे ते एक नंबर केला.
हो.
आज कुणा संग पायरा केला?
पैरा काय अजून माहित नाही.
नाही माहित.
मला.
नियोजन कोण करतं हो पायऱ्याचं?
विष्णू यादव बक्करवाडी.
होय, त्यांच्याकडेच असतं.
त्यांच्याकडे नियोजन असतं.
उतरावायचं चाललंय काय बैल?
बैल आलाय कारखान्यापाशी.
कारखान्यापाशी आलाय. इकडं पण बैल उतरावायचं चालले ती. नमस्कार. आज काय सारजाला आणला? होय. आज कुणा संग पायरा केलाय मग?
आज मांगड्या त्यांचा मायकल आहे.
मायकल आहे नवीन ना? होय. अजून उतरवला नाही ना?
उतरायला चाललाय मित्रांनो सर्जा. नमस्कार. इकडं पण बैल आहे ती बघा. किती वाजता आला?
आलोय मगाशी 7-7:30 वाजता.
होय. हे तुमच्या इकडचं मैदान ना?
हे आपलं गावच्या जवळच मैदान आले, जवळ झालं.
जवळचं ना? तुमचं गाव कुठलं हो?
प्रॉपर गाव आपलं वडोद सातारा.
वड सातारा ना?
इथनं एक 10 किलोमीटर.
चालतंय. इकडं जुळेवाडीचा राजा आलाय बघा. नमस्कार. किती वाजता बैल उतरावला?
बैल उतरत येतोय आमचा बैल अजून.
होय, यायला लागलाय राजा आहे बघा जुळेवाडीचा. आज फवाऱ्यात आहे राजा. बघा कसा बावारलाय बैल. मित्रांनो, हा पण बैल दाखल झालाय. काय नाव आहे ह्याचं? होय, त्याचं काय नाव आहे?
हो.
कुठल्या गावचा बैल?
यवत.
यवतचा होय.
हा, यवत.
काय नाव हो?
शंभू यवत.
यवतचा शंभू.
हे कुठे?
होय.
हा.
आज कोणा सांग पायरा आहे?
आज ती जांभूळवाडीचा पाय नवीन खरेदी त्यांच्यावर आहे.
होय, चालतंय.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
चाचा नमस्कार.
नाही अजून आले नाही पण नमस्कार.
कधी आला?
आत्ता झालं जस्ट.
आत्ताच आला.
हो.
आज कुठली बैल?
बकासूर आलाय, राजा आणलाय जोवाडीचा.
राजा आलाय.
हो.
आता बकासूरचं नियोजन
आहे की आपल्या ह्याच्याबरोबर, पैलवानच्या बैलाबरोबर आहे.
होय.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
राजाला घेऊन आलाय ना आज?
हो, राजा आणला.
आज किती दिवसात बाहेर काढला?
आज सहावा सातवा दिवस आहे.
सव्वा सात होय.
हो.
आज कोणाचं नियोजन लावलं?
आज मुळशीतला बैल आहे.
मुळशीतलं. चालतंय, शुभेच्छा.
Thank.